नमस्कार मंडळी, अर्पिता यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आता अल्पेश येणार आहे आणि मी इकडे वेस्टला आले मम्मीकडे. आता तसं पण मेमध्ये कोण चाळीमध्ये नसतं, सगळे गावाला गेलेत आणि मी काय आता एवढ्यात जाणार नाही गावाला, जूनमध्ये जायचं आहे शायद आम्हाला परत, म्हणून मी ह्या टायमाला नाही जाणार आहे मेमध्ये. तर मम्मीकडे आले मी राहायला आता, कधी आ कालच आले रात्री. तर आज अल्पेश बाबूसाठी गाडी घेऊन येणार आहे, तर आपण बाबूची रिॲक्शन बघूया. चला, अजून अल्पेश आला नाही आहे, येईल थोड्या वेळाने, तेव्हा मी तुम्हाला दाखवते रिॲक्शन. तोपर्यंत आता मम्मी आणि बाबू बॅट बॉल खेळत आहेत. चला बोल, काय केलं ना बाबूने?
अगं तिकडनं हात धरून आणला आणि इथं बसवला आणि मी म्हटलं कशाला बसवतो आणि असा करतो हिशाम, आणि म्हणजे मी मरायचं असं.
<laughs> बाबू कर ठावकर, आयला ठावकर, सारखं करत बसायचं, कामधंदे नाहीत काय?
आता मी मारणार, आता मी नाही मारणार,
हँड्सअप.
मी नाही आता मारणार, मी नाही मारणार. सारखं कोण मरल?
ठीक आहे ठीक आहे, चला. बाबा गाडी आणतायत तुझी नवीन. हा, पप्पांनी पाठवून दिली बाबांकडे. हो, बाबा घेऊन येत आहेत. बघायची ना तुला गाडी? मारू नकोस, तोडशील सगळं कबाड बिबाड इकडे.
तोड तोड तोडून टाक, तोडून टाक, सगळं तोड, सगळं तोड.
बाबू हे बंदूक तुटेल, काढ ती बंदूक हातात ना, नको. चला बाहेर चला, गाडी येणार आहेत बाबा, लवकर उतरा, मोठी गाडी येणार आहेत बसायची. हा बसायची, चल चल लवकर चल
बचायची येतं बोलायला, तिथून खाली कोसळशील.
चल, बसायची गाडी येणार आहेत बाबा. हो चला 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 लवकर उतरा, झोपून उतरा, झोपून.
बाय.
सगळं कळतं आम्हाला, झोपून जरा. चला बाहेर चला, दरवाजा खोलायला चल, दरवाजा. आता तू आत येऊ नकोस, कुकर चालू आहे इथं. दरवाजा खोला, खोला दरवाजा, बाबा येणार आता. बाबा आले की आपण तुझी रिॲक्शन बघूया. चला, ते बघ गाडी घेऊन आले बाबा, गाडी घेऊन आले. कोणाला पाहिजे navin gadi? जा जा लवकर जा.
माझी आहे ती,
पप्पा पण आले नवीन.
ए माझी आहे, माझी आहे ना.
कोण बसणार गाडीत?
अरे पण आमची आहे, तू माझी कशी म्हणतोय? माझी म्हटल्यावर रडतोस कसा?
बाबू मस्त, कसा बसणार तू आता?
हेडे ह्याच्यात ह्याच्यात
त्याचे पाय पुरतील ना? वा मस्त, पाय नाही पुरत आता.
नाही पुरत.
आई पण आम्हीच चालवायची.
हा
नवीन बोल, नवीन बोल.
पुढे पुढे ह्याच्या पाय ठेव.
पुढे हा ह्याच्या पाय ठेव.
ठेवले ठेवले. अगं उतरायला का खाली?
पाय मारू.
बाबू नवीन.
चलो चलो पुढे पा असं कर, असं कर, असं. हा
हा दे पाय दे, पॅन्डलवर पाय दे, पडल खाली.
हा ते असं असं.
एकदा समजलं का चाललं.
लहान आहे, जुना
बाबू नवीन नवीन आहे. अरे बोलाय तरी सांग.
तुला शर्ट पण नाही घातला साडी.
गाडी चालो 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 चालो.
ए माझी आहे, माझी माझी आहे, माझी. ए बाबू माझी आहे, माझी. ए माझी आहे.
आईची ना बाबू, आईची गाडी. कोणाची गाडी? चप तुझी नाही, आईची.
माझी.
काय मोठा शायनिंग मारतोय.
मस्त मस्त
मस्त बोल, मस्त बोल, मस्त बोल बाबू.
मस्त. बाबू बाबू गाडी बघ कशी आहे, गाडी कशी आहे, मस्त. कशी? मस्त मस्त बोल.
इथे पुढे बस, इथे पुढे बस, इथे बस.
ही बघ ती गाडी.
हा अरे इथे.
नाही होणार आहे पुढे
हा
बाबांना thank you बोल.
चल तू.
<laughs>
हे असे असे
मस्त मस्त गाडी.
असे.
अन्नू
अरे वा मस्त. आता रोज खाली घेऊन जावं मस्त गाडी.
मी बाहेर ठेवायला.
बस बस बस.
<laughs> चल ठीक आहे ठीक आहे.
हा
नाही उतरायचं आता, बस झाले.
हा.
तुला तिथे समजलं नाही ह्याची पाय पुरणार नाहीत ते?
ए असं कसं अरे सर्वांची सेम असते.
पण ही खूपच हे हाईट वाढली की होईल.
अरे थोडी होईल वाढून वाढून चालू चालू जरा. आणि सर्वांची हाईट सेम असते.
ठीक आहे ठीक आहे.
काय काढू हे?
बाबू कोणी आणली? बाबा कोणी आणली गाडी?
बाबा काय बाबा नाही.
कॅमेरा काहीतरी लागलेलंच असतं वर्षाच्या बारा महिने माझ्या. हा हा.
बस
हळू बस हळू बस,
ह्याच्या व्हिडिओ काढायला पाहिजे होता.
काढते ना.
तसा नाही तो वाला.
हं? आले किती तुफान. <laughs> आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. आता चालवा गाडी. पायंडलवर पाय दे, खाली खाली पाय दे पायंडलवर. हा दे पाय दे, चालव. ओ ते पाय दे. आपण अजून एक सीट लावून घेऊ पुढे, म्हणजे तुझं पाय पुरतील. <laughs> दे पाय दे. हाय बस समोरच्या ह्याच्यात थंड पाणी.
हा भरतो आता ठेवलं.
पाय दे, हा पाय दे पायंडलवर, पाय दे. हा ये लवकर इकडे, चालव गाडी. कशी चालवणार बाबू? पप्पा शिकवतील तुला, तू टेन्शन घेऊ नकोस.
अगो बाई, अरे तू तर वेगळ्याच प्रकारची गाडी चालवतोयस. साई चाकावर पाय देतो, मागं येतो, ढकलतो चाकाने.
सीधा कर, सीधा कर, स्टेरिंग सीधा कर. अच्छी
दे पाय दे, खाली पाय द्यायला. सीट जरा मोठी असती ना पुढपर्यंत तर त्याचे पाय पुरले असते.
सर्वांना असं भेटलं ना मग. ठीक आहे, इथं पकड. चल ढकलतोय मी. चालव.
फिरव स्टेरिंग, फिरव, गोल फिरव, वळव बाबू वळव.
स्टोरिंग फिरव, स्टोरिंग अशी इथं पकडायचं, इथं इथं पकडायचं.
हा वळव.
हा, स्टेरिंग अशी फिरवायची अशी.
आता काढलं ना मी.
कुठला पाहिजे ते?
मम्मी मम्मी
धुवून टाकायला पाहिजे.
ओके, ही स्प्रिंगचा आवाज आहे.
आणि सीट रबर सारखी नव्हती, कडक.
हे असं कसं स्प्रिंग काय नाही पण कसं?
काय झालं?
ब्लॉक चालू. हळू हळू.
बस बस बस, मी पण बसू बसू.
अरे सीट नरम नव्हती काय रबर?
ती खराब झाली असती.
रबर शीटच नाही अशा येतात प्लास्टिकची.
नाही आणि मऊ असतं ते पण मग ते खराब होतात.
कापू कापूसवाली होती पण ती गाडी चांगली नव्हती.
ठीक आहे चल. तुम्हाला आमची गाडी आवडली असेल तर लाईक करा, गाडीला शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा, आणि टेस्ट टेस्ट ड्राईव्ह पाहिजे असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा.
काय काय काय
टेस्ट ड्राईव्ह पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा.
काय
टेस्ट ड्राईव्ह पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा.
टेस्ट ड्राईव्ह. हां हां प्रसन्नला करा <laughs> कॉन्टॅक्ट.
प्रसन्न झाला कोणत्या?
ह्याच्या गाडीच्या मागे लिहू, ए ह्याच्या गाडीच्या मागे लिहूया शिकाऊ आहे, <laughs> शिकत आहे.
अरे तो डाय हे बोलला ते कुठे ते काय करतोय तू?
कोणीही वाटे देऊ नका, गाडी शिकत आहे.
हा बस तिथे
त्याला सरकवायचे कुठेतरी, सरकत नाहीये.
पाडायचे त्याला.
पाडायची नाही गाडी, देणार नाही, बांधून ठेवीन वरती.
हा असे झालं. एक नंबर, एक नंबर.
हा बूम बूम बूम. अरे मागे घे, मागे घे.
दाड.
हा फिरव, स्टेरिंग सरळ कर.
हा
बूम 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 बूम. हा
अजून फिरवलं त्याने मग. हा घे घे, जाऊ दे.
हा चला, ते गाडी उचला मधलं,
हा हे बंदूक कधी तोडली?
त्यानेच तोडली. मधला उचला आणि चालवा. Boom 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 boom. हे असं असतं, पोराला शिकवा सांगितलं की बंदूक उचलून सांगितलं की बंदुकासोबत खेळत बसायचं.
लावू नको बरं.
हा बा, हा मस्त चालवतोय, एका हातात स्टेरिंग फिरवतोय. फिरव, कळेल त्याला थोड्या वेळाने कसं चालवायचे ती. ती स्टेरिंग फिरवून ठेवला नाही, फक्त ढकलतोय. आणि तिच्या पोराला गाडी शिकवायची तर बंदुकीसोबत खेळत बसलाय.
तो ढकलतोय. तू मला नको सांगू काय शिकवायचं त्याला, मी शिकवण बरोबर.
हो.
जाऊ दे, मी एंड करते व्हिडिओ.
जरा दाखव भांडण जरा.
ठीक आहे, मगाशीच एंड केलेला, परत चालू झाला चुकून.
आता तू सासरवाडीत आलायस ना, आता इकडे काय भांडणार नाही.
<laughs> कळलं काय? सासरवडी आलायस तर भांडायचं नाही.
भांडणार नाही असं बोलते. आता हे बोलू पण शकत नाही ना तिकडे जाऊन राहा म्हणून.
हा. हो. तू बोल, मी माझ्या मामाकडे आलोय.
मग मामाला गाडी दाखव आल्यावर.
अरे हे काय तोडलं नाही, फेकून द्याय पाहिजे वाटतं.
म्हणा मला सुट्टी पडली मे महिन्याची.
मे महिन्याची सुट्टी पडली, मामाकडे आलोय. पिंग पिंग नाही, टिंग टिंग नाही बाबू, त्याला ट्रिंग ट्रिंग सायकलला वाजवायला.
हे बघ काय तर तोडफोड सुरू.
ते ना इथे इथे बेल नाही काय, ट्रुंग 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 सायकलला अशी नाहीये.
लावायला लागेल ते खालच्या गाडीला.
हो, बूम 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 बूम. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला अजिबात विसरू नका.
नसेल आवडला तरी बघून घ्या.
Bye bye. navin gadi कशी वाटली कमेंट करून सांगा. ही आता घेतली, अजून मोठी घेऊ.
हे हे फेकून द्यायचे.
<laughs> हा, फेकून दे.